अरे मित्रांनो, आपल्या यूट्यूब चॅनलवर तुमचा हार्दिक हार्दिक धन्यवाद. आय, झाल्या का नाही पोळ्या?
चालत आहे बाबा.
आय, दिवाळी बिवाळी केली का नाही आता?
नाही बाबा अजून.
कवा करायची मग?
करायची आता.
काय के काय काय केलंय आता?
मटण.
काय काय केलंय आता?
पोळ्या पोळ्या.
अजून?
म्हणे दीपक करायची अजून.
आमटी बिमटी? हो का, भात बीत झालाय आता. हो का, पोळ्या चालल्या ते. हो का, हो का, बघा, हो का, आपली बहीण पोळ्या लाटते. हो का, जमते ते का नाही पोळ्या लाटायला?
माणूस मरेने दळा.
हो का, एवढ्या पोळ्या झाल्या ते आता, अजून काय एवढ्या करायच्या ते. हो का, आपले बिराड इथे आहे आणि तो का तो का तो का तिथं कुकरी आहे. तो का तो का तिथे एक मेंढी आहे आपली. हो का, इथं फटाकडे बिटाकडे इथं संध्याकाळी वाजवायचे मस्तपैकी. हो का, इथं मस्तपैकी रांगोळी बिंगोळी काढली आता. हो का, इथं अखरा बी रांगोळी बिंगोळी काढली आता. हो का, तर हो का, इथं आपली कुकरी येतं हे आहेत आणि हो का, इकडे करडं येतं. हो का, करडं बिरडं अख्खी बसलेली आहेत खाली. हो का, इथं कुकरी येत आणि इथं करडे आहेत. हो का, इथं कुकरी विकरी बसले आहे आता. आता मेंढरच येते ना. हो, इथं बकरी असतात आणि इथं बी असतात, सकाळचे असतात इथं. हो का, इथं एक आपली मेंढी आहे, ती आवेस आजारी झाली आहे म्हणून तिला घरीच ठेवलेली असते रोज. त्यामुळं व्हिडिओ कसा वाटला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. तुम्हाला व तुमच्या परिवाराला दिवाळीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा बरं का. तुम्हाला व तुमच्या परिवाराला दिवाळीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा बरं का. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. हा, धन्यवाद.